हॅलो एव्हरीवन, मी दीक्षा कटक तलवारे स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे पुण्याच्या नवीन रेनोव्हेट झालेल्या FC रोडवरती. आत्ता आपण एकदम फर्ग्युसन कॉलेजच्या समोरची जी लेन आहे तिथनं स्टार्ट करतोय. तुम्हाला सामान दाखवणं, काय काय नवीन गोष्टी आल्या आहेत ते सगळं आपण इथे एक्सप्लोअर करू. तर स्टारबक्सची जी लेन आहे तिथलं आधी आपण आता सगळं बघून घेऊयात. So let's start the video. हे फर्स्ट शॉप आहे स्टारबक्सला लागूनच अगदी खाली. तर इथे खूप सुंदर क्लचर्स होते, खूप छान होते. प्राईस मला थोडीशी जास्त वाटली कारण ते काहीच बार्गेन करायला रेडी नव्हते. वरचे जे क्लचर्स आहेत हे 50 रुपीजला होते आणि जर आपण 3-4 सामान घेत आहे तर FC रोडला बार्गेन व्हायलाच पाहिजे. तसं तर सिंगल सामानावरती पण होतं, पण इथे ते नाही म्हणत होते. Then हे जे फ्लावरवाले क्लचेस आहेत ते पण खूप सुंदर होते. हे मोठे व्हाईटवाले ते पण खूप ट्रेंडमध्ये आहेत सध्या. मग आम्ही हे सगळं बघितलं. याची सगळ्यांची प्राईस ही 50, 60, 70 म्हणजे 50 ते 150च्या मधात सगळं काही होतं. या शॉपमध्ये तुम्हाला क्लचर्स, त्याच्यानंतर बँगल्स, ब्रेसलेट्स आणि आणखीन जे सगळे हेअर ॲसेसरीज आहेत आणि आपले ब्रेसलेट्स वगैरे ते सगळं मिळून जाईल. तिथनं मग आम्ही थोडं पुढे आलो तर हे जे टॉप आहेत ना हे एवढे सुंदर होते ओरिजिनल बघायला, खूप छान. तुम्ही जेव्हा कधी FC रोडला येणार या साईडला तर तुम्ही आधी मला असं वाटतं की पूर्ण मार्केट फिरून घ्या, त्याच्यावरून तुम्हाला एक रेटचा अंदाज येऊन जाईल त्या टाईमला काय रेट सुरू आहे. आता जे हे क्रॉप टॉप्स वगैरे आहेत हे सगळे 250 आणि 300 या रेंजमध्ये होते. याच्यावरती इथे काहीही नव्हतं. आणि त्यातसुद्धा तुम्ही वस्तू घेतल्या आणि नंतर मग बार्गेन केलं तर ते तुमच्या बार्गेनिंग स्किलवरती डिपेंड आहे की तुम्ही कितीपर्यंत त्या गोष्टी घेऊ शकता. हे फॉर्मल पॅन्ट्स खूप सुंदर होते, खूप सुंदर जीन्स पॅन्ट्स हे सगळं तुम्हाला 500 रुपयापर्यंत इथे भेटून जाईल. 500च्या वरती काही नव्हतं. Then असे टी शर्टची किंमत ते जास्त कोट करत होते, 300 350 सांगायचे आणि 250 त्यांचं लास्ट होतं की 250ला ते देणार, 500ला 2, 250ला 1 असं त्याच्या खाली ते उतरत नव्हते. अगदी खूपच एखादाच शॉपवाला आहे ज्यांनी मला काही 280ला वगैरे, सॉरी 280 नाही, 180ला वगैरे असे टी शर्ट्स दिलेले आहेत प्रिंटेड, तर जे ग्राफिक्सवाले आहेत. बाकी कोणी एवढं जास्त कमी केलेलं नाही आहे. मी जी पण शॉपिंग केलेली आहे ती मी तुम्हाला एका सेपरेट व्लॉगमध्ये दाखवेल. आता मी फक्त इथे काय कलेक्शन नवीन आलेलं आहे ते तुम्हाला दाखवते आहे. आणि हे याचे एवढे सुंदर एवढे प्रिटी कलर्स होते. तुम्ही हा मागचा ऑरेंज कलर बघू शकता, हा कलरसुद्धा खूप सुंदर आहे. ग्राफिक्समध्ये खूप पॅटर्न होते, खूप जास्त.
बॉईजमध्ये सुद्धा बरीच व्हरायटी होती. हे पहिलंच शॉप आहे जिथे आपण मगाशी आलेलो, तिथे माझी दीदी इयरिंग्स बघत होती. यांच्याकडे पण सुंदर इयरिंग्स होते, कलेक्शन खूप छान होतं. पण FC रोडला मला थोडंसं जे ज्वेलरीचं कलेक्शन आहे ते एक्सपेन्सिव्ह रेंजचं वाटलं. मे बी काही गोष्टी खरंच चांगल्या क्वालिटीमध्ये असू शकतात आणि काही गोष्टी तिकडे नव्हत्या पण तुळशीबागेमध्ये. मी तुम्हाला तुळशीबागेचा सुद्धा टूर देणार आहे, तर मी तिथे दाखवेल तुम्हाला की इकडे काय आहे, तिकडे काय नाही आहे. तर सेम तुम्ही ज्या गोष्टी तिकडे नाही आहेत त्या इकडनं घेऊ शकता, पण मला वाटतं की जे तुळशीबागेत मिळतं ते तुम्ही तिथनंच घ्यावं. क्वालिटीमध्ये काही जास्त डिफरन्स मला वाटलं नाही. हे जे लूप इयरिंग्स आहेत याचे 100ला पॅकेट्स होते, काही 50ला 60ला असे होते. इथे 30 रुपीजला मला काही मिळालं नाही, बाकी सगळं 100 200 अशा रेंजमध्ये खूप काही होतं. हे जे इयरिंग्स आहेत हे 50 रुपीजला होते. तर वेस्टर्न विअरवरती घालायला खूप सुंदर इयरिंग्स आहेत. सो तुम्ही हे शॉप नक्की चेकआउट करू शकता आणि तुम्ही जर खूप जास्त सामान घ्याल तर मे बी ते कमीसुद्धा करतील, थोडंफार बार्गेन करतील. पण माझ्यासोबत त्यांनी नाही केलं जास्त काही बार्गेन आणि आम्ही जास्त सामानसुद्धा इथनं घेतलेलं नाही आहे. मे बी ते पण रिझन असू शकतं. Then मी तुम्हाला म्हटलं होतं ब्रेसलेट्स, अँकलेट्स, ते पण अप्रतिम रेंज होती इथली, खूप सुंदर होते. हे ब्रेसलेट्स आणि अँकलेट्ससुद्धा 100 रुपीजच्या अंडर होते, सगळे 70-80 असेच होते. हे ऑक्सिडाइज्ड इयरिंग्स जे तुम्हाला आत्ता मी दाखवले ते 150, 180 अशा रेंजमध्ये होते. Then मग आम्ही हे कडे वगैरे बघितले, हे सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत, ऑक्सिडाइज्डमध्ये, शेलमध्ये. याची रेंज 150ची अशी होती. पण या रेंजमध्ये जे ऑक्सिडाइज्ड आहे ना सामान सगळं इथलं, ते सगळं आम्हाला अमरावतीमध्ये सुद्धा मिळतं, म्हणून मग मी इथनं ते काही घेतलं नाही. आणि हे जे आहेत असेवाले मी तुम्हाला दाखवेल. तुळशीबागेतनं मी 100ला 3 की 100ला 4 असे घेतलेले आहेत आणि इथे सिंगल 50 रुपीजला होतं आणि ते याच्यात पण बार्गेन करायला रेडी नव्हते. मग आम्ही थोडं समोर आलो, तिथे चपलांची लेन होती, तिथे चपलांमध्ये खूप व्हरायटी होती, फिक्स रेट होते असं त्यांनी लिहिलेलं होतं, पण इथे बार्गेन होतं. आणि ह्या सगळ्या ज्या बेलीज आहेत, ज्योतीज आहेत, या सगळ्या 200च्या रेंजच्या होत्या. Then इकडे सुद्धा खूप वाईड व्हरायटी होती यांच्याकडे आणि यांची रेंज मला नॉर्मल वाटली, थोडीशी कमीच वाटली. पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपण समोर जाऊ ना मागे, असं तिकडे मी दाखवते तुम्हाला वैशाली हॉटेलकडे वगैरे, तिकडे थोडं तुम्हाला कमी रेंजमध्ये मिळून जाईल. सेम जे चप्पल आहेत, सेम जे कपडे आहेत ते सगळं खूप सुंदर, खूप युनिक कलेक्शन तुम्हाला इथे सगळ्या शॉप्समध्ये बघायला मिळेल. मोस्टली सर्व शॉप्समध्ये कलेक्शन हे सेम होतं, फक्त काही काही शॉप्स आहेत जिथे थोडंसं डिफरंट राहतं, बाकी सगळ्या गोष्टी सेम राहतात. रेट्स ॲप्रॉक्सिमेटली सेम राहतात. पण मला काही काही गोष्टींचे रेट इथे जास्त वाटले, because ही जी आता तुम्ही अशी ब्लिंगीवाली चप्पल बघितली ती इथे 200ला होते, 200 की 250ला, आणि ते बार्गेन करायला रेडी नव्हती. आणि सेम चप्पल मी जोशी मार्केटमधनं आमच्या अमरावतीमधनं 180 रुपयाला वगैरे घेतलेली आहे. आणि क्वालिटी मी चेक करून बघितली, कारण मी तीच घालून होती सध्या, तर सेम क्वालिटी होती. या लाँग कुर्तीज समरसाठी एकदम परफेक्ट आहेत. याच्यामध्ये खूप सारे तुम्हाला कलर्स, व्हरायटी खूप होतं इथे वेगवेगळं. मी फक्त तुम्हाला थोडा थोडा ग्लिम्स दाखवत आहे, थोडे थोडे क्लिप्स दाखवत आहे. तुम्ही इथे येणार तर तुम्हाला खूप काही बघायला मिळणार आहे. कलर्स खूप प्रिटी होते, सगळे असे डबल शेडमध्ये डाय केलेले होते. आणि ह्याची रेंज 300 अगर तुम्ही सिंगल घ्याल तर इफ, आणि जर तुम्ही दोन एकसोबत घेणार तर त्यांनी 550ला मला दिलेला, त्याच्यापेक्षा कमी ते बार्गेन करायला रेडी नव्हते. 250ला मी त्यांना मागितलं, पण ते नाही बोलले. आणि कुठल्याही शॉपमध्ये त्यांनी तेवढं बार्गेन केलेलं नाही. तसं तर 600 त्यांची फिक्स रेट होती फायनल लास्टवाली, पण तरीसुद्धा एका शॉपमध्ये मला मिळून गेले 2-3. तर मी कुठले कलर्स घेतले, काय घेतलं हे मी तुम्हाला सांगितलं की मी लास्ट एक व्लॉग बनवेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं दाखवून देईल. आता सध्या समरचं कलेक्शन सगळीकडे आलेलं आहे, त्यामुळे कुर्तीज, असे शॉर्टवाले कुर्तीज आणि क्रॉप टॉप याचं भरपूरसं कलेक्शन होतं. काही त्यांचं लेफ्ट ओव्हर होतं कलेक्शन याचं विंटरचं, तर ते सुद्धा त्यांच्याकडे होतं असं वुलनमध्ये वगैरे. पण त्याच्यापेक्षाही जास्त वाईड रेंज ही अशा सॉफ्ट आणि कॉटन कुर्तीजची होती. त्याच्यानंतर तुम्ही ही सुद्धा बघू शकता, थोडंसं असं लखनवी टाईप वर्कमध्ये, लखनवी वर्कची ती नव्हती पण त्या टाईपमध्ये. आणि हे कॉटनवाले तर एकच नंबर होते, खूप छान. तुम्हाला ऑफिस वेअरला घालायचे असतील, कॉलेज वेअरला घालायचे असतील तर खूप छान ते कुर्तीज होते. मला सध्या जीन्स जास्त इम्पॉर्टंट आहेत घ्यायचे म्हणून, नाहीतर मग मला असे शॉर्ट कुर्ती खूप आवडतात, खूप छान दिसतात. त्याच्यानंतर हे जे सेक्शन आहे इथे मुलांचं सेक्शन होतं, पण हे जे आहेत ना हे स्वेट टी शर्ट्समध्ये होते. असे समरला तुम्ही नाही घालू शकत, ते फक्त तुम्ही विंटरमध्ये यूज करू शकता. आणि यांची रेंज पण खूप हाय होती. ऑफकोर्स थोडी क्वालिटी थोडी जास्त चांगली होती बाकीच्यांपेक्षा, पण ते विंटर विअर असल्यामुळे त्याचा काही उपयोग झाला नसता. त्यानंतर प्लस सायझेसमध्ये सुद्धा खूप सारे टॉप्स होते. हे असे थोडेसे कॉलर नेक पॅटर्नमध्ये होते, हे सुद्धा खूप सुंदर होते. 250 फायनल देण्याची प्राईस होती त्यांची, ह्याचीसुद्धा या टॉपची. आणि हे कार्गोजवरती तर खूप सुंदर दिसले असते, पण मी क्रॉप टॉप सध्या अवॉइड करत आहे म्हणून मग मी क्रॉप टॉप घेतले नाही आहेत.
Korean tops, Korean clutchers, Korean bows हे सगळं खूप होतं इथे. क्यूट ज्या पण थिंग्स असतात ना, त्या खूप सुंदर होत्या. आणि क्रॉप टॉप काही काही एवढे छान होते, ज्या कोणाला असं ऑफिसमध्ये वगैरे घालून जायचे असतात ना, जे लोक साड्या वगैरे घालून जातात त्याच्यासाठी परफेक्ट असं ब्लाऊज पॅटर्नमध्ये सुद्धा तुम्ही घालू शकता. असे क्रॉप टॉप्स पण खूप सुंदर सुंदर होते. आणि मेन्स टी शर्ट्समध्ये खूप व्हरायटी होती, पण फक्त प्रिंटेडमध्ये, प्लेन आणि हे खूप जास्त नव्हतं, ते खूप लिमिटेड होतं. Then हे लास्ट शॉप आहे या लेनचं. इथे मला पॅन्टची रेंज पण होती भरपूर, पण मला एवढी पण काही छान वाटली नाही इथली रेंज जी आहे यांच्याकडे, थोडं कॉस्टली वाटलं मला. पॅन्ट्स पण जे आपले शॉर्ट्स असतात त्याची त्यांच्याकडे अप्रतिम रेंज होती, 100 रुपीजपासनं होते आणि थोडंसं होतं त्यांच्याकडे एक्सपेन्सिव्हमध्ये पण, पण 100वाले पण खूप छान होते. स्कॉट्स होते, शॉर्ट्स होते, त्याच्यानंतर वुलनचे स्कर्ट्स होते, खूप काही काही व्हरायटी यांच्याकडे होती. हे सर्व शॉर्ट्स 100 to 200च्या रेंजमध्ये आहेत. आणि ह्यांच्याकडे मेन म्हणजे प्लस सायझेसकरिता सुद्धा अवेलेबल होत्या गोष्टी. मला एक पॅटर्न खूप आवडला होता, पण तो माझ्या साईजमध्ये नव्हता आणि मला पर्टिक्युलर ब्लॅक कलरच आता सध्या घ्यायचा होता. तर ब्लॅकमध्ये कमी कलेक्शन होतं, ब्लॅकमध्ये फार होतं असं नाही. रिब्ड वगैरे तर ब्लॅकमध्ये काहीच नव्हतं, पण ब्लूमध्ये खूप व्हरायटी होती. Then मग आम्ही आता रिटर्न चाललो आहेत. जे मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की आपण आता असं समोरच्या बाजूला जाऊया वैशालीकडे. तर तिथे जाता जाता मला एका शॉपवरती या स्कर्ट्स दिसल्या आणि ह्यासुद्धा स्कर्ट्स प्लाझोस एवढे सुंदर होते, तर तुम्ही एकदा नक्की चेकआउट करू शकता. नंतर मग आम्ही समोरच्या शॉप्समध्ये आलो. समोरच्या शॉपमध्ये हे वन पीस, त्यानंतर शर्ट्स आणि सेम पॅटर्न सेम होते, काही काही डिफरंट होते. जसं की आता हे जे पॅटर्न आहे हे तिकडे नाही दिसलं मला कुठे, लायनिंगवाले तर सगळीकडेच होते. Then असे कॉलर टॉप, क्रॉप टॉप हे सगळं सेम होतं, फक्त शर्ट्समध्ये कलर्स व्हरायटी हे थोडं डिफरंट होतं, बाकी जे प्रॉडक्ट आहे ते सेम होतं, रेंज नियर अबाउट सेम होती. पण तुम्ही जेवढं एक्सप्लोअर करणार ना, तुम्हाला 100% याच्यामध्ये व्हरायटी मिळणार. कलर्समध्ये कलर्स सगळ्यांकडे सगळेच असतात असं नाही, खूप लोकं different different colour, different different shades ठेवतात. आणि जे आता हे खूप जास्त पॅन्ट्स चालत आहे, cargo pants, tie and dye pants, तर हे सगळे या लेनमध्ये फक्त 200, 250, 300 रुपयालाच होते. काही काही तर जे रिब्डवाले पॅन्ट्स आहेत ते सुद्धा 200-200 रुपयाला होते. शर्ट 300च्या रेंजचे होते, जे फायनली ते 250 रुपयाला देतात.
हे व्हाईट रेयॉनमध्ये शर्ट आहे. कॉटन मटेरियलमध्ये पण यांच्याकडे अवेलेबल होते आणि रेयॉनमध्ये सुद्धा. तर मी तुम्हाला एक व्हाईटचं स्पेशल शॉप दाखवते. हे थोडं पुढे आहे, लोकेशनसुद्धा सांगेल त्या टाईमला. तर तिथे फक्त व्हाईट कपडे मिळतात, शर्ट, टॉप सगळं सगळं, पण फक्त व्हाईट असतं आणि खूप सॉफ्ट आणि वाईट रेंज मिळेल तुम्हाला तिकडे. त्यानंतर जे हे जीन्स आहेत ना, जीन्स तुम्ही पर्टिक्युलर एक मी तुम्हाला लेन दाखवते, तिथनं आतमध्ये जा आणि तिथनं घ्या. इथे पण चांगली व्हरायटी होती, पण इथे खूप जास्त दिसले नाही मला वेगवेगळे पॅटर्न. त्याच्यानंतर आम्ही थोडं पुढे आलो. पुढे आल्यानंतर जे इथे आहेत बुक्स वगैरे असे ठेवलेले होते आणि ह्यांच्याकडे सुद्धा खूप व्हरायटी होती याच्यामध्ये प्रिंटेड टी शर्ट्समध्ये. इथनं तुम्ही कुठूनही आतमध्ये गेला तर इकडनं मार्केट सुरू होऊन जाईल असं आतमधलं. आता प्रॉपर मी तुम्हाला ॲड्रेस यासाठी नाही सांगू शकत आहे की मी जेव्हा शूट केलं त्या टाईमला मी फक्त असा व्हिडिओ घेऊन फिरली आणि जिथे जिथे प्रॉडक्ट दिसले त्याच्यावरती मी जास्त फोकस केला. पण जिथे जिथे मला आठवेल, काही काही लेन्स मला माहिती आहेत की कुठे त्यांचा ॲड्रेस आहे, काही काही शॉप्स मला माहिती आहे, तर त्यांचा मी तुम्हाला पर्टिक्युलर ॲड्रेस देते. हे सुद्धा तुम्ही बघू शकता, इथे बरेच असे फर्स्ट कॉपीज अवेलेबल होते. आता हे जे स्टॉल आहे ना, हे तुम्हाला मी जे आत्ता दाखवत आहे, यांच्याकडे खूप सुंदर ओढण्या होत्या, खूप छान. हे एक्झॅक्ट वैशालीच्या समोर लागतं, वैशालीच्या बाहेर. पण ह्यांच्याकडे एवढं एक्सपेन्सिव्ह होतं, म्हणजे मला असं वाटतं की मग इथनं जर तुम्हाला खूप अर्जंट असेल तरच घ्या, नाहीतर मग जेव्हा कधी दुसरीकडे मिळेल तेव्हा घ्या. एक सिम्पल ओढणी पण त्यांच्याकडे 700-800 अशी रेंज होती आणि फिक्स्ड रेंज ते म्हणाले, पण जास्तीत जास्त बार्गेन करून ते 500वरती आले असते. पण तरीसुद्धा मला ते 500 पण थोडं कॉस्टली वाटलं, कारण असं काही खूप सॉफ्ट मटेरियल वगैरे होतं असं नाही आहे. Then आम्ही समोर आलो आणि बेल्टचं सेक्शन लागलं. बेल्ट्स एवढे सुंदर होते की जेवढे पण तुम्हाला ऑनलाईन कलेक्शन बघायला मिळतं ना, ते सगळं इथे अवेलेबल होतं, सगळं A to Z. तुम्ही फक्त त्यांना सांगा, ते सगळं तुम्हाला मिळेल. आणि बेल्टची किंमत ते खूप जास्त कोट करतात आणि म्हणतात की आम्ही बार्गेन करणार नाही, पण ॲट the end जर तुम्ही घेतलं त्यांच्याकडनं सामान आणि त्यांना म्हटलं की नाही आम्ही एवढंच पे करू शकतो, तर ते कस्टमर सहजासहजी जाऊ देत नाहीत. मी इथनं 150 रुपयाला बेल्ट घेतले आहेत आणि हा जो आहे हा सिंगल, हा साधा बेल्ट हा 100 रुपयाला. खूप सारे शॉप्स आहेत तिथे बेल्टचे. जर त्यांनी म्हटलं ना तुम्हाला नाही, तर तुम्ही सोडून द्या आणि समोरचा. आणि गॉगलसाठी वगैरे सगळ्यासाठी असंच करा, म्हणजे काय होईल की तुम्हाला एकतर रेंज माहिती पडेल आणि जर त्यांना परवडलं ना तर ते लगेच तुम्हाला आवाज देतात, कारण त्यांना माहिती असतं की पुढे तुम्हाला मिळून जाईल तुम्ही बार्गेन केल्यानंतर, म्हणून ते जर त्यांना परवडत असलं तर देऊन देतात. हा बेल्ट खूप सुंदर होता मोत्यांचा, हा खूप आवडला होता. Then त्याच्या बाजूचा स्क्वेअर डायलचा, ते सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. बेल्ट तर सगळेच इथले खूप ट्रेंडमध्ये आहेत.
मी खूप कन्फ्यूज झाली होती की कुठला घेऊ, कुठला नको. आणि मला खूप आवडतात असे ब्रॉड आणि छोटे बेल्ट पण, पण मला खूप जास्त घ्यायचं नव्हते म्हणून मी एक दोन घेतले. Then आम्ही गॉगल घ्यायला आलो, because आम्ही जातो आहे गोव्याला आणि माझ्याकडे गॉगल नाही आहेत. एकही चांगला गॉगल माझ्याकडे नव्हता, म्हणून मग मी मम्मीसाठी आणि माझ्यासाठी गॉगल बघत होते. मी जे दोन गॉगल घेतले त्याची किंमत त्यांनी 120 रुपये लावली, त्याच्यापेक्षा खाली ते नाही आले. आणि जे आता हे गॉगल दाखवते मी तुम्हाला, हा जो माझ्या आईने लावला आणि ताईने लावलेला आहे, तर हे गॉगल 150 रुपयाला त्यांनी दिला एक गॉगल आणि ते सुद्धा आम्ही दोन घेतले म्हणून. नाहीतर ते गॉगलमध्ये खूप किसकिस केल्यानंतरही कमी करत नव्हते. आम्ही टोटल चार की पाच गॉगल घेतले म्हणून त्यांनी कमी केलं. पण समोर आपण गेलो तर मे बी समोर पण शॉप्स आहेत, तर त्यांनीसुद्धा कमी केलं असतं. हे वाले फंकी गॉगल्स मला खूप आवडतात, पण आता सध्या ते घेतले तर ठेवूनच राहतील, म्हणून मग मी ते नाही घेतले. आणि हा सुद्धा खूप छान युनिक शेप होता. Then गॉगलच्या शॉप्सपासून आम्ही आणखीन पुढे आलो. इथे श्रग्स वगैरे बघितले. श्रगची किंमत पण ते खूप जास्त कोट करत होते, 250 वगैरे, जी मला बिलकुल वर्थ नाही वाटली. सो आम्ही ते स्किप केलं. नंतर आलो हे रिंग्सचं सेक्शन बघायला आणि रिंग्स खूप सुंदर होत्या. सर्व रिंग्स ह्या 50 रुपीजच्या रेंजमध्ये होत्या. छोट्या थोडासा वेगळा डिफरंट रेंज असेल, पण ही जी मोठी रिंग आहे ना, याची रेंज ही 50, 60 ते 100पर्यंत होती. पण जे नॉर्मली आहे ते 50 रुपयालाच होत्या. पण काकांकडे कलेक्शनमध्ये कलर्स अवेलेबल नव्हते. जसं की मला हे स्टोनवाली पण खूप आवडली होती, पण त्यामध्ये सुद्धा एकही कलर अवेलेबल नव्हता. आणि जेवढ्या पण मला आवडल्या, मला असं पर्टिक्युलर पाहिजे होतं की या ड्रेसवर, या साडीवरती मॅच करता येईल, अशा तर कुठे पण मिळून जातात, जसं सिंगल स्टोनमध्ये, आणि त्या माझ्याकडे आहेतसुद्धा. तर मला मोनोटोनच नव्हतं पाहिजे, तर तिथे काही कलर्स मिळाले नाही. आणि समोर पण मी बघितलं तर कलरमध्ये एवढी व्हरायटी मिळाली नाही. मग आम्ही तिथनंच खाली एक शॉप आहे, हे आहे वेस्ट साईडच्या एक्झॅक्ट समोर. तर या शॉपमध्ये आम्ही आलो आणि इथे आल्याबरोबर मला हे जे इयरिंग्स आहेत हे खूप आवडले, खूप सुंदर होते. पण ह्याची किंमत त्यांनी सांगितली 250 की 280 रुपये आणि त्यातही ते बार्गेन करून लास्ट ते 220 रुपयाला तयार झाले होते द्यायला. पण तरीसुद्धा मला 220 रुपयेसुद्धा याच्यासाठी खूप जास्त वाटले. मग मी विचार केला की आधी आपण तिकडे फिरून येऊ साईडला, दुसरीकडे काही मिळतं का, किंवा मग जे आपलं तुळशीबाग आहे, मला तिकडे जायचंच होतं, तर तिकडे मिळतं का बघून येऊ. तर हे इयरिंग्स मला लिटरली तुळशीबागेत 100 रुपयाला मिळाले. मी तिथनं दोन तीन परचेस केलेले आहेत हे फ्लावरमधले. तर तुम्ही सुद्धा असं करू शकता, आधी थोडंसं एक्सप्लोअर करा, नंतर बघा की तुम्हाला काय घ्यायचं आहे. कारण इथे 220ला एक घेणं आणि तिकडे 200मध्ये मी दोन घेतले, सेम क्वालिटी, सगळं सेम, सगळं मी चेक केलं होतं त्याच्यामुळे. आणि खूप सुंदर दिसतात हे इयरिंग्स. हे तुम्ही मला इंस्टाग्रामवरती घालूनसुद्धा बघितलं असेल किंवा यूट्यूबमध्ये पण मी शॉर्ट्समध्ये टाकले आहे, तर त्यामध्ये सुद्धा मी एका रीलमध्ये घालून होती.
Then हे BUचं टी शर्ट मला खूप आवडलं होतं, पण त्यामध्ये माझी साईज नव्हती म्हणून मग ते मिळालंच नाही. ते खूप साऱ्या ठिकाणी मी बघितलं, पण त्याच्यामध्ये क्रॉपमध्ये होतं आणि क्रॉप मला घ्यायचं नव्हतं. मग असे खूप सारे टी शर्ट्स बघितले. काही टी शर्ट्स मी माझ्या भावासाठी घेतले, काही माझ्यासाठी घेतले. तर या शॉपमधनं आम्ही घेतलं आहे. याची तुम्हाला मी ॲड्रेस, लोकेशन सांगितलं आहे की एक्झॅक्ट समोर आहे वेस्ट साईडच्या. इथले जे टी शर्ट्स होते हे सगळे त्यांनी 300 रुपये सांगितले होते आणि 250ला ते फायनली द्यायला तयार झाले. आम्ही इथनं खूप सारे टी शर्ट्स घेतले तरीसुद्धा ते 250च्या कमी केलं नाही त्यांनी. Then हे स्टे ग्रुव्हीवालं हे सुद्धा खूप ट्रेंडिंग टी शर्ट आहे सध्या आणि क्रॉपमध्ये पण खूप सुंदर होते. इथलं एक क्रॉप टॉप मला खूप आवडलं होतं, पण ते माझ्या साईजमध्ये नव्हतं. Then मग आम्ही तिथनंच सरळ आतमध्ये आलो. आता इथनं खूप सारे शॉप्स सुरू झाले, जे पूर्ण मार्केट आहे ते सुरू झालं. इथे शूजचं शॉप होतं. शूजचं कलेक्शनही खूप छान होतं. 500 रुपयांपासनं स्टार्टिंग होती शूजची. आणि जे व्हाईट शूज आहेत ना असे कलरमध्ये वेगवेगळे, तर ते तुम्हाला कोटच 800, 900 करतात, पण फायनली तुम्हाला हे 600 टू 500पर्यंत देऊन देतात. आणि खूप ट्रेंडी, खूप छान होते. फक्त कम्फर्ट मला माहीत नाही आहे की कम्फर्ट कसा असेल. आणि हे शॉप एक्झॅक्ट याच्या बाहेर आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं ना की आम्ही ज्या शॉपमध्ये आत्ता होतो, इयरिंग्स वगैरे बघितले, बस तिथनंच तुम्ही आतमध्ये निघाल ना, म्हणजे मागून निघाले तिथनंच की तुम्हाला हे शॉप लागेल. इथनं आता बॅगचं सेक्शन लागलं, म्हणजे बॅग वगैरे सगळं असं आतमध्ये दुकानं आहेत, पण हे मार्केट आता इथनं सुरू झालं. तर तुम्हाला ना ड्यूप बॅग्स खूप सुंदर मिळून जातील इथे. प्रत्येक ब्रँडच्या ड्यूप मिळेल, ते सुद्धा खूप रिजनेबल रेटमध्ये, 600-700मध्ये. आणि इथे जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की मला जीन्स घ्यायचे आहेत, तर जीन्स मी बघायला आली. यांच्याकडे जीन्सची व्हरायटी खूप होती, पण हे जे आहेत ना, आता तुम्ही <laughs> चेहरा लक्षात ठेवून घ्या दादांचा, त्यांनी पैसे नाही कमी केलेत. मला एक जीन्स आवडला होता, आम्ही घेतलासुद्धा होता, पण ते 600वरच अडून होते आणि मी 500 बोलत होती. आणि सेम जीन्स मला समोर गेल्यानंतर 500ला मिळाला. जेव्हा हे लोकं तुम्हाला एवढा टाईम देतात, तुम्हाला दाखवतात, त्यानंतर जेव्हा आपण फायनल करतो ना एखादी गोष्ट यांच्याकडून घेण्यासाठी, नंतर ते तुम्हाला एवढं कन्व्हिन्स करतात की याची क्वालिटी वेगळी आहे, असं आहे, तसं आहे. आणि आपल्यालाही असं वाटतं की डिफरंट क्वालिटी असेल म्हणून मग हे थोडेसे पैसे जास्त असतील तर आपण घेऊन टाकू. पण असं नका करू. तुम्ही आधी थोडंसं 1-2 शॉप बघा. जर तुम्हाला सगळीकडे सेम रेंज मिळाली तर मग तुम्ही जाऊ शकता ज्या शॉपमधनं तुम्हाला वाटते. पण जर थोडं डिफरंट आहे थोडीशी प्राईस, तर मात्र तुम्ही जिथे तुम्हाला कमी पडतं तिथे जावं असं मला वाटतं. तर इथनं मी काही घेतलेलं नाही आहे. रिप जीन्स मला पाहिजे नव्हता आणि हे पॅराशूटमध्ये वगैरे तर खूप ऑप्शन्स होते, पण असेसुद्धा मला नव्हते पाहिजे, कारण हे डेली वेअरच्या हिशोबाने झाले आणि मला डेली वेअरसाठी नव्हते पाहिजे जीन्स, असे बाहेर घालण्यासाठी वगैरेच पाहिजे होते. पण माझ्याकडे रिप खूप सारे आहेत म्हणून मला रिब नव्हतं घ्यायचं आता. माझ्याकडे प्लेन नॉर्मल स्ट्रेट फिटमध्ये, मॉम फिटमध्ये एकही जीन्स नव्हता आता चांगला.
तर मग तिथनंच आम्ही वरती आलो. त्याच शॉपच्या वरती अजून एक शॉप होता, तिथे आलो. तिथे सुद्धा खूप सारे जीन्स बघितले, खूप व्हरायटी बघितली इथे सुद्धा. पण इथले पण मला यांच्याकडे पण असं खूप जास्त व्हरायटी आहे असं वाटलं नाही. तर तुम्ही जेव्हा खालच्याच मार्केटमध्ये बघा, तुम्ही म्हणजे खालीच बघा, तिथे तुम्हाला खूप सारं मिळेल. आता ह्या ज्या शॉपमध्ये मी आली आहे ना, हे खाली शॉप आहे. इथे खूप व्हरायटी होती यांच्याकडे, सगळं सगळं मिळालं. जीन्स होते, ड्रेस होते, टॉप्स होते, खूप काही गोष्टी होत्या. आणि जेव्हा मी इथे बघितले ना जीन्स, तेव्हा खरंच प्राईसमध्ये डिफरन्स होता. इथे पण टॉप जे आहेत ते क्रॉप टॉप असो की कुठलेही पेप्लम टॉप असो, असे सगळे वेगवेगळे टॉप होते जे तुम्हाला बाहेरसुद्धा बघायला मिळतात आणि इकडेसुद्धा. तर इथे कधी कधी ते जास्त कोट करतात, तर तुम्ही इथे बार्गेन करू शकता आणि बार्गेनिंग होतंच. तुम्हाला डबल रेटमध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात, तुम्ही त्याला हाफ बोला आणि तुम्हाला बार्गेनिंग होऊन जाईल. त्याच्यानंतर मी आता इथे जीन्स बघत होते, मला नेव्ही ब्लूमध्येच पाहिजे होता. इथे आम्हाला खूप टाईम लागला गोष्टी घेण्याकरिता. यांच्याकडे रेंज होती, खूप रेंज अवेलेबल होती, व्हरायटी होती, सगळं होतं. पण त्यांच्याकडे सायझेसमध्ये खूप प्रॉब्लेम होता. म्हणजे त्यांच्याकडे इथे अवेलेबल नव्हते सायझेस सगळेच, फक्त 28च मॅक्झिमम त्यांच्याकडे होतं, 30 इथे अवेलेबलच नव्हतं. पण जे पण आवडलं ते त्यांनी त्यांच्या गोडाऊनवर किंवा जिथे कुठे असतील तिथे जाऊन आणले होते सामान. म्हणून मग इथे आम्हाला घ्यायला खूप टाईम लागला. तर तुम्ही जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही त्यांना आधीच सांगा की अवेलेबल असतील गोष्टी त्याच दाखवा, कारण मग आपल्याला आवडतं दुसरं, मग साईज मिळतो नाही मिळत नाही, म्हणजे साईज जर नाही मिळाला तर मग आपल्याला परत सगळं स्टार्टिंगपासून बघावं लागतं. म्हणून मग मला असं वाटतं की तुम्ही आधी जर त्यांना सांगितलं तर तुम्हाला एक चांगली प्राईस आणि व्यवस्थित जे तुम्हाला आवडलं ते मिळू शकतं. हा जो दादा दिसत आहे तुम्हाला, याच्याकडनंच मी सगळे जीन्स घेतलेले आहेत. 2000चे, म्हणजे 1550ला त्यांनी मला 3 जीन्स दिले आणि एक मी बाहेरून घेतला तो 500ला. तर एकच फक्त जो जीन्स आहे तो मी बाहेरून घेतला आहे, बाकी तीनही जीन्स मी ह्याच्याकडनंच घेतले आहेत. या शॉपमध्ये फॉर्मल्स, जीन्स, कार्गोज याच्यासोबतच खूप व्हरायटी होती. वन पीस, शॉर्ट फ्रॉक्स वगैरे सगळं अवेलेबल होतं. तर जो मी हा ट्राय केला हा 600ला होता आणि अशीच भरपूर रेंज त्यांच्याकडे होती. त्याच्या बाजूच्या शॉपमध्ये हे चप्पल्सचं, सँडल्सचं कलेक्शन होतं छान. इथेसुद्धा सेम रेंज होती. तुम्ही तसंच बार्गेन करा आणि तुम्हाला कमी रेंजमध्ये गोष्टी मिळून जातील. रिजनेबल रेट्समध्ये गोष्टी घेण्याकरिता तुम्हाला इथे बार्गेन करावंच लागेल, भाव करावाच लागेल, नाहीतर ते खूप जास्त सांगतात आणि आपण जर कमी नाही केलं तर मग आपण तेवढ्या गोष्टींमध्ये जर तुम्ही घेऊ शकत असाल तर that's up to you की तुम्ही कसं बार्गेन करता.
मग तिथून आम्ही बाहेर निघालो. सेम सगळ्या गोष्टी होत्या, मग समोरही सेम सगळं पॅटर्न होतं. तर मी तुम्हाला आता सध्या FC रोडचा ट्रेंड काय आहे, तिथे रेंज कशी आहे आणि तिथनं तुम्ही काय घेऊ शकता आणि काय घ्यायला नको हे सांगितलेलं आहे. कुठल्या गोष्टी तुम्ही तुळशीबागेतनं घ्या, कुठल्या गोष्टी इथनंच घ्या, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करू नका. जसं की जीन्स तुम्हाला घ्यायचे असेल तर ते FC रोडवरनंच घेतले पाहिजे, दुसरीकडनं नाही. तर ह्याच्यानंतर मी तुळशीबागेतसुद्धा जाणार आहे, तर तुम्ही माझा तो व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर please like, share, comment and please subscribe to the channel. Thank you so much for watching this video. Bye, take care, spread happiness and love. Next व्हिडिओमध्ये भेटूयात. बाय.